श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्री रामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ जून. आजचे बोधवचन: हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण आहे. श्रीराम. प्रत्येक जीवाचा जन्म वासनेत आहे. वासना ही वायुरूप आहे. तृप्तीसाठी ती जन्माबरोबर स्थूल देहाचा ताबा घेते. इंद्रियांचा स्वामी असलेल्या मनाला नियंत्रणात ठेवते आणि विषयांच्या रानात इंद्रियांना राबवते. क्षणभंगूर विषय सेवनाने ती नित्य अतृप्त असते. तिच्या मदतीला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे विकार धाव घेतात आणि जीवाला सुख दुःख भोगायला लावतात. देहभाव वाढवतात. शेवटी अतृप्त वासनेतच जीव जातो आणि अतृप्त वासनेमुळे पुन्हा जन्म घेतो. वासनेमुळे जीवाचे जन्ममृत्यूचे चक्र सुटत नाही. वासनामुक्तीशिवाय जीवनमुक्ती नाही. एकोहम बहुस्याम प्रजायेय ही ब्रह्माची वासनाच होय. ब्रह्माचे हे स्फुरण चंचल आहे, म्हणून मूळ मायाच चंचल आणि वासनामय आहे. तिचे मूळ अत्यंत सूक्ष्म, निर्मळ, सर्वव्यापी आणि ब्रह्मा इतकेच पवित्र आहे. चंचल माया सूक्ष्माकडून स्थूलाकडे वाहत आहे. सामान्य जीव तिच्याबरोबर वाहत जातात. क्वचित एखादाच महात्मा तिच्या प्रवाहाच्या उलट पोहत जातो आणि सूक्ष्म, निर्मळ, परब्रह्मसदृश अशा मायेच्या उगमापर्यंत जातो. तिच्या दर्शनाने पावन होतो आणि उगमापलीकडे जाऊन माघारी दृष्टी टाकतो तर पाणी पार आटून गेलेले असते. तो मायेतून जणू निवृत्त होतो.
समर्थ अशा महात्म्याचे वर्णन वृत्तिशून्य योगेश्वर असे करतात. चांचल्य आणि वासनांचा निरास झाल्याने तो जीवनमुक्त होतो. ही वासना जीवाला मायेच्या प्रवाहातून बाहेर पडू देत नाही. श्री Maharaj म्हणतात की वासना म्हणजे हवेपण व नकोपण. वासनेच्या तीन अवस्था आहेत, आस, हव्यास आणि ध्यास. या क्रमाने वासना अधिकाधिक बळकट होत जाते व हवी असलेली वस्तू मिळाल्याशिवाय काही सुचू देत नाही. पण ती वस्तू प्राप्त होतेच असे नाही. म्हणून मागायचे ते भगवंताजवळ मागावे. आपल्या हिताचे असेल तर तो देईल आणि नसेल तर नाही देणार. असे केल्याने वासना क्षीण होईल. श्री Maharaj म्हणतात, मोठे झाड तोडण्यासाठी त्याच्या हवे नकोपणाच्या फांद्या आधी तोडाव्यात, शेवटी वासना मरेल. सगळ्याच वासना विघातक असतात असे नाही. काही वासना विधायक पण असतात. वासना हे शस्त्र दोन्ही प्रकारे वापरता येते. अणुस्फोटाने नरसंहार करता येतो, त्याप्रमाणे विद्युत निर्मिती, शेती, उद्योग व्यवसाय, आरोग्य अशा विधायक कार्यासाठीही अणुतंत्रज्ञान वापरता येते. वासना भगवंताकडे वळवली तर ती माणसाला आनंदरूप बनवते व विषयांकडे वळवली तर दुःख देते. वासना जर मूळ मायेतच आहे तर ती संपूर्ण नष्ट करणे केवळ अशक्यच आहे. नित्यानित्य विवेकबुद्धीने आणि सारासार विचाराने तिचे उदात्तीकरण नक्की शक्य आहे. विवेकाने वैराग्य म्हणजे अनासक्ती निर्माण होईल. योग्यायोग्य विचार सुचेल, विचारानुरूप आचार घडेल व वासना क्षीण होईल. सद्विचारांचा संकल्प मनात उठण्यासाठी ईश्वराचे अनुसंधान, सद्गुरु कृपा आणि पूर्वसुकृत आवश्यक आहेत. सद्विचारांसाठी मोरोपंतांची केका लक्षात घेण्यासारखी आहे. कोणता सद्विचार असावा त्यासंबंधी ते म्हणतात, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो.
सदंघ्री कमळी दडो, मुरळीता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भव चरित्री जडो. अशा विधायक विचारांची दिशा दाखवल्यावर मोरोपंत कोणते विघातक विचार टाळावेत यासंबंधी मार्गदर्शन करतात. गांजा ओढू नको, सुरा पिऊ नको, तू भांग ओढू नको, गोळी खाऊ नको, अफू पिऊ नको, वेशेसी पाहू नको, काही चोरू नको, उगा फिरू नको, सत्यास सोडू नको, विद्या ज्ञान कला धना मिळविल्या वाचून राहू नको. अशा प्रकारे असद्वासनेचे उदात्तीकरण सद्वासनेत झाल्यावर वासनेचा बाऊ कशाला? ती असून नसल्यासारखीच आहे. म्हणून ईश्वरावर श्रद्धा ठेवून हवे व नको याचा आग्रह नसावा. यातच वासनेचे मरण आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.